ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृपामाई जवळील रेल्वे ब्रिज बंद करण्यास स्थगिती, रेल्वेची हुकूमशाही खपवून घेणार नाही, मंत्री सुरेश खाडे. मिरज मार्गावरील धोकादायक स्थितीत असलेला रेल्वे पूल सध्या तरी अवजड वाहनांसाठी बंद करण्यात येणार नाही. तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करून हा पूल वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात यावा. सदरचा पूल हा 6 पदरी करण्यात यावा, यासाठी अंदाजपत्रक सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. दरम्यान या पुलासंदर्भात मंगळवारी मुंबईत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे रेल्वेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली असून त्यामध्ये तोडगा निघाला नाही तर केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची दिल्लीत भेट घेणार असून रेल्वेची हुकुमशाही आम्ही चालू देणार नसल्याचा इशारा खाडे यांनी दिला.
ते का केलं नाही लवकर अगोदर, ह्याच्या अगोदर काय केलं नाही, असं मी दानवे साहेबांशी काका आणि आम्ही बोललो. त्यामुळे त्याची हे चूक कोणाची आहे हे जे निश्चित करा तुम्ही, मग पुढच्या प्रोसिजर. त्यानंतर आपल्याला आम्ही त्यांना हे सांगितलं की त्यांचं मत असे पूल दुरुस्त केला तरी 5-7 वर्ष टिकेल त्यांचा अंदाज आहे, पण आम्हाला पूल दुरुस्त असा करून पाहिजे की जेणेकरून जे रेग्युलर आता हेवी व्हेकल आणि लाईट व्हेकल जातात तसाच ब्रिज आम्हाला दुरुस्त करून पाहिजे असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यासाठी काय करता येईल ते तुम्ही करा, डिझाईन करा, तज्ज्ञांना बोलवा, तज्ज्ञाकडून त्याचं सगळं व्यवस्थित करून घ्या, त्याची एस्टिमेट कॉस्ट करा आणि ताबडतोब हा ब्रिज रिपेअर करा. पण रिपेअर केल्यानंतर आमचे हेवी लोड गेले पाहिजेत. ज्यावेळी रिपेअर होईल आणि ज्यावेळी तुम्हाला त्या खालच्या स्लॅबला तुम्हाला काय रिपेअर करायचं असेल आणि त्यावेळी काही दिवस एक 4-5 दिवस तुम्हाला हेवी व्हेकल्स जर तुम्हाला थांबून डायव्हर्स करायचे असेल तर तेवढे कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली की आम्ही ते डायव्हर्स करू आणि 4-5 दिवसात तुम्हाला आम्ही कालावधी, पण वर्षानुवर्षे 4-4 वर्ष 5-5 वर्ष एक हेवी व्हेकल डायव्हर्स करणं हे उचित नाही आहे. त्यानंतर जो पर्याय रस्ता, जे रस्ते आपल्याला डायव्हर्स करायचे आहेत ते रस्ते खूप छोटे रस्ते आहेत आणि हे हेवी व्हेकल जर त्यामुळे जात असेल किंवा खड्डे असतील किंवा छोटे रस्ते असतील तर त्यामुळे आपल्याला हेवी व्हेकल नेता येणार नाही आहे. तर ते व्हेकल, ते रस्ते आपल्याला ब्रॉड करणं आणि ते दुरुस्त करणं ह्यासाठी हे रेल्वेने आम्हाला पैसे द्यावेत तर ते आम्हाला सोयीचं ठरेल, हे आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आता नवीन पूल हा 6 लेन असावा. आता त्यांनी एस्टिमेट केले म्हणजे ते काय करतात ते त्यांना समजत नाही, आपल्याला विचार कधी घेत नाही आहेत. पण त्यामुळे त्यांनी आता जे एस्टिमेट केले त्यांनी ते फक्त 2 लेनचं केले. आता 2 लेनचं जे आहे तो रोड तेवढाच केलेला आहे, पण आता तिकडून 6 लेन येणार आहे, इकडून 6 लेन जाणार, सांगलीकडून जाणार आहे, तर आम्हाला हा फुल 6 लेन असला पाहिजे. ह्या पद्धतीने त्यांना एस्टिमेट ताबडतोब करा आणि ते एस्टिमेट ताबडतोब पाठवा हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्या सर्व गोष्टी आम्ही रेल्वे मंत्र्यांच्यावर आता बोललो, राज्यमंत्र्यांच्या बोललो. आमची मंगळवारी काकाची आमची बैठक होणार आहे मुंबईत रेल्वे राज्यमंत्र्यांच्या बरोबर. आणि तिथं जर समाधान नाही झालं किंवा तिने जर मागं नाही काढला तर आम्ही काका आम्ही ताबडतोब दिल्लीला जाऊ आणि कॅबिनेट मंत्र्यांसमोर आम्ही बसू, अश्विनी वैष्णव साहेबांच्यावर बसू आम्ही आणि त्यांच्यावर हा निर्णय करून घेऊ.
अश्विनी वैष्णव साहेबांशी
तोपर्यंत लाईट व्हेकल आणि हेवी व्हेकल दोन्ही हे पुलावरून चालू राहतील असं एक पालकमंत्री नात्याने मी डिक्लेअर करतो.
ती वाहनं बंद ठेवण्यास
त्यांचा प्रस्ताव काय आहे रेल्वेचा?
4 वर्ष म्हणतायत.
कायमचं तुम्ही बंद करा.
कायमचं बंद. काय?
कायमस्वरूपी बंद.
म्हणजे ते असं म्हटलं की पहिला तिथे तुम्ही रिपेअर केला पाहिजे.
हां.
रिपेअर करताना तुम्ही जड वाहन बंद करा.
हां.
रिपेअर केल्यानंतर देखील जड वाहन त्याच्यावरून जाणार नाही आणि ती रिपेअर केल्यानंतर ती ब्रिज एक 5-6 वर्ष टिकेल.
हां.
म्हणजे एखादं ते त्यांची प्रपोजल असं आहे, तुम्ही आत्तापासून एक 5-6 वर्ष तिथून जड वाहन बंद करा,
बंद करा.
अवजड वाहन.
जेणेकरून जेव्हा नवीन पूल बांधेपर्यंत, असं त्यांचे प्रपोजल होतं. आम्ही त्यामध्ये असं ट्वीक केलं, कारण शेवटी आम्ही पण त्यांची अडचणी काय आहे समजलं. आम्ही असं म्हटलं, तुम्ही रिपेअरिंग करणार असाल, तुम्ही रिपेअरिंग असं करा की सध्या पण हेवी व्हेकल जाईल. तर त्या हेवी व्हेकल जात असताना आता टेक्नॉलॉजी पण बदललेली आहे. मधला काही 3-4 दिवस कास्टिंग एपॉक्सी लावण्यासाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तेवढं आपण डायव्हर्शनच्या आपण करून घेऊ आणि नवीन ब्रिज 6 लेनच्या करा म्हणून आम्ही त्यांना
त्या पद्धतीने
आपण लँड ॲक्विजिशन हा महत्त्वाचा भाग राहील. त्यात मारुती मंदिर एक आहे तिथं, त्याच्याबद्दल काय प्रस्ताव दिलाय का, त्याची काय चर्चा झाली?
सध्या तरी नाही.
अजित, आत्ता विषय फक्त झाले की यांनी तुम्हाला पुढच्या 50-60 वर्षाचा विचार करून आपण 6 लेन त्यांना सांगितलंय, त्याचं एस्टिमेट वगैरे करून DPR करायला सांगितलंय.
प्लॅन करा पाहिजे.
ही जबाबदारी त्या रेल्वेची आहे. दरवर्षी जरी इन्स्पेक्शन असलं तर आता डबल लाईनिंगमुळं ते आता सांगतायत आपल्याला की ह्या पुलावरून या पुलाची स्थिती स्ट्रक्चरल ऑडिट प्रमाणे योग्य नाही असं ते म्हणतात. ते आपली जबाबदारी ढकलून या इकडं पाठवायची जबाबदारी दिसते, पण आम्ही सांगितलं ही जबाबदारी तुमची आहे. एवढ्यासाठी आजची मिटिंग झाली. पालकमंत्री महोदय, आम्ही, सुधीर दादा, सगळे अधिकारी, सगळे याची बैठक झाली. यांना काही सुचवलं, रेल्वेचा ब्रिटिशकालीन कायद्यासारखं वागून चालणार नाही म्हणून आम्ही जरा सगळ्यांनी त्यांची झाडाझडती घेतली आणि अशा पद्धतीनं चालणार नाही म्हणून त्यांना सांगितलं. तिथनंच आम्ही राज्यमंत्री महोदयांशी बोललो आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही दोघांनाही भेटून तात्काळ DPR सादर करून याला मान्यता घेण्याचे काम आम्ही करू. पण या सगळ्या प्रकरणामध्ये दोन शहरांना जोडणारा हा पूल असल्यामुळं आधीच या पुलामुळे अडचण झालेली आहे. आम्ही सांगितलं लोकप्रतिनिधींना माणसं मारतील, लोकांचे 10-10 रुपये एका स्टेजमुळे या पुलामुळे गेलेले आहेत, अतिशय अडचणीची स्थिती आहे. असा कारभार रेल्वेला आम्ही करून देणार नाही अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. सगळ्या संघटनांनी कलेक्टर साहेबांच्याकडे पत्र दिलेले आहेत की हे सगळं अडचणीचं होईल. तर आम्ही ह्याला टेक्नॉलॉजी वापरून आपल्यातले काही AB Kulkarni असतील, MK Patil असतील, वॉलचंदचे काय असतील, अशा सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून एजन्स्या पाठवून रेल्वे ही त्यांची अथॉरिटी आहे, पण आपलं एक सजेशन त्यांना असावं म्हणून एक्सपर्ट माणसं याच्या बाबतीत काय करता येईल. वड्डीला तसंच एक पुलाच्या बाबतीत PWDच्या पुलाच्या बाबतीत केलेला आहे. पूल दगडी आहे, ब्रिटिशकालीन पूल होता, त्याला काय वापरून केलंय तसं इंजिनियरनी आम्हाला सांगितलं. पण इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि त्यातली अथॉरिटी वेगळी बाजू आहे. म्हणून आम्ही त्या जी एक्सपर्ट माणसं आहेत स्ट्रक्चरलमधली या मंडळींचे एक 2 दिवसामध्ये ओपिनियन घ्या. ते आलेले सूरज म्हणून अधिकारी होते, त्यांना त्यांच्याबरोबर जायला सांगितलं. मनमानी कारभार रेल्वेला करून देणार नाही असं सगळ्यांनी आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
त्यांनी यापूर्वी
धोकादायक ठरू शकणार नाही.
रिपेअर करायचं आहे, हेवी लोड जायला परत
अहो महाराज, त्यांना करते त्याच्यात ती काय
पाणी आहे, 5-5 फूट लोकांना जायला 10-10 किलोमीटर फेरी मारून जायला लागतंय.
5 फूट पाणी पुलात.
पण रेल्वे प्रशासन त्याला दाद देत नाही.
त्याला अडचण अशी आहे, मुलांना जाण्या येण्यासाठी जी मुलं शाळेला वस्तीवरची असतात त्यांना जायला यायला अडचण आहे. मोटरसायकलवरनं जातात, ते पाणी उडतं, शिस्तीत घ्यावं लागतं. तिथं ड्रेनेज व्यवस्था, ते पंप काढल्याशिवाय पाणी जाणार नाही, कारण भाग खाली आहे. निसर्गाचा नियम आहे, पाणी साठणार तिथं. त्याची व्यवस्था यांनी केलेली नाही, ती अडचण आहे. आणि टर्न दिलेले आहेत त्याला नको तसे, भरलेली मालं कशी येणार, उस बिस, अडचण आहे त्यांची. वेंदळा कारभार चाललाय ना सगळा तो, म्हणून आम्ही झाडाझडती घेतली.
त्यांनी ब्रिज बनला तो हा रोड वर आहे, मग त्यांनी ब्रिजच्या खाली वैकदाने त्यांनी असं केलं खाली, त्यामुळे पण आता पाणी जमा झालंय झालं, व्हेकल, हेवी व्हेकल जर बैलगाडी जाणार ही परत ही चढ चढणार अशी वर, त्यामुळे सगळेच अडचण झाले ना.
नॅचरल आहे.
पाणी काढायची व्यवस्था
विश्रामबागचा भुयारी मार्ग बांधलाय नाही, ते पण पावसाळ्यात पाण्यातच होतं. मग
तरी काहीतरी मार्ग काढला, पूल तर झालाय पूल झालाय, पूल झाल्यानंतर ती पुन्हा एक अधिक सोय आहे, फायदा नाही नुसता, दुसरा गैरफायदा पण आहे शंकर.
पूल झालाय की, चांगली गोष्ट. आहे आहे पण काय म्हणते काय, अशा रेल्वेच्या बैठका असतात त्यावेळी आम्हाला पण बोलवत जावा ना.
आता बोलत नाही,
नाही, सगळं झाल्यावर ते करताय ना.
पत्रकार म्हणून नागरिक म्हणून येऊ शकतो.
नाही, नाही,
पत्रकाराचा अधिकार आहे.
स्टेटमेंट घ्या.
नाही, नाही, जाऊ दे.
त्याचं आयुष्य किती आहे स्ट्रक्चरल ऑडिट मध्ये, ते किती दिवस टिकेल?
आताच 55-56 वर्ष झाली मॅडम, पण
नाही, पुढे किती टिकेल?
रिपेअर
असं आहे, ते जबाबदारी दुर्घटना घडू नये म्हणून ते करतात, काही त्याला सायंटिफिक कारण आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते उद्या पडतंय. त्यांना आज आठवण आली, तहान लागली, पण काय विहीर खोदून निघणार आहे का? माणसं मारतील म्हणून सांगितली इतक्या वाईट भाषेत. ती जबाबदारी रेल्वेची आहे, रेल्वेने ती बघावी. कलेक्टरना पत्र दिलं म्हणजे चालत नाही. आम्ही आज मीटिंगमध्ये घेतलं, पालकमंत्री आम्ही सगळ्यांनी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे, चालणार नाही मनमानी अशी. त्यामुळे रेल्वेच्या बाबतीमध्ये आम्ही राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना भेटून त्या 6 लाईन पुलाला मंजुरी घेतो. भले वर्ष लागेल, 2 वर्ष लागतील, तोपर्यंत लोकांना डिस्टर्ब होता कामा नये. गंमत करायची वाटली म्हणून गंमत पण करून घेणारी माणसं नाही. आपण काय जनावरांची गडी बसलो का इथं? त्यांनी पत्र दिलं लगेच बंद, ती जबाबदारी त्यांची होती.
काका.
55 नाही, बरोबर आहे, 55-56 वर्ष झाली, आता सांगतायत काय ते? 5 वर्ष आधी सांगायला पाहिजे होतं रेल्वेनं. एक पत्र दिलं म्हणजे काय पूल पडला काय लगेच?
झालं?
डायव्हर्ट कसं होईल ट्रॅफिक? कुठं होणार संजय?
डायव्हर्ट करायला देत नाही.
बॉटल माणसं मारतील ना.
मग?
दोन शहरांना जोडणारा पूल आहे.
नाही नाही एकच रस्ता आहे.
ड्रायव्हर फक्त रिपेअरमध्ये काय त्यांना थांबवावं लागत असेल
ह्याचा त्रास भोगायला लागलोय ना मी.
हा.
2-4 दिवस.
लोकांना त्रास किती आहे?
3-4 दिवस आम्ही ड्रायव्हर
की कलेक्टर साहेब त्यांना आजच्या मीटिंगमध्ये मिनिट्स पाठवून देत आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये राज्यमंत्र्यांशी आम्ही इथनं बोललो, तिथनं आवरून कॅबिनेट मंत्र्यांना भेटणार आहे. हा 2 लाईनचा पूलचा प्रस्ताव गेलेला आहे, त्याच्याऐवजी 6 लाईनचा करा पुढच्या 50 वर्षासाठी. तोपर्यंत याला चांगली टेक्नॉलॉजी वापरून या पुलावरून हेवी ट्रॅफिक जाण्यासाठी जे करावं लागेल ते करायचं आहे. त्याच्या पलीकडे 8 दिवसापेक्षा जास्त वेळ देता कामा नये, ही भूमिका घेतली आहे.
त्याला मान्यता दिली का रेल्वे अधिकारी साहेब?
ते भविष्यात बघून सांगेल की आम्ही काय केलं ते सांगतोय हो. पुढचंच तुम्ही विचारला, कशा प्रश्न विचारताय?
लोकसभेच्या तोंडावर टायमिंग काय?
हा, आता गाडी आली.
म्हणून कलेक्टर साहेबांना सांगितलं, 22 ला घेतलं होतं साहेब, म्हटलं आज घ्या, तुम्हाला ही वटणीवर येणार नाही, त्याला आकडीशिवाय मकडी वळत नाही.
खरं
चलो.
सगळ्यांना.
खरं अभिनंदन.